आपण पाहिलं असेल मागच्या आठवड्यात ज्या काही घटना आपल्या महाराष्ट्रात झालेल्या आहेत, मग अनेक शहरांची नावं पुढे आली, त्याच्यात नांदेड अत्यंत दुर्दैवी आहे. तिथे आम्ही आता इथून पुढे जाणार आहोत, नांदेडच्या हॉस्पिटलला देखील भेट देणार आहोत. छत्रपती संभाजीनगर असेल, नागपूर असेल आणि मग वेगळ्या वेगळ्या शहरांमधून काही काही घटना पुढे यायला लागल्यात. काही आपल्याच माध्यमातून असं देखील यायला लागलं की साधारणपणे सरकारी हॉस्पिटल्समधून कुठची औषधं घ्यायची ही सांगितली जातात, पण मग आमच्याकडे औषधं नाही आहेत, पलीकडून घ्या किंवा दुसऱ्या हॉस्पिटलमधून घ्या, दुसऱ्या दवाखान्यातून घ्या, दुकानातून घ्या. हे थोडं वातावरण सगळीकडे दिसायला लागलं होतं आणि ते एकदमच जनतेसमोर आलं. ह्याच्यात करायचं असतं तर कोणी राजकारण करू शकलं असतं, आम्ही देखील आंदोलन करू शकलो असतो, मोर्चे काढू शकलो असतो. पण मूळ मुद्दा असा येतो की आपल्याला आठवत असेल एकोणतीस जुलैला मी ट्विट केलं होतं मुंबईच्या काही हॉस्पिटल्सबद्दल. त्यावेळी शिवसेनेनी के एम हॉस्पिटलच्या काही लोकांना सोबत घेऊन आम्ही मोर्चा देखील काढला होता. आणि हा मोर्चा कोणाच्या विरोधात नाही तर सरकारचा डोळे उघडण्यासाठी होता. कारण सायन हॉस्पिटल असेल, त्यावेळी मी जे ट्विट केलेलं, काही वेगळ्या वेगळ्या हॉस्पिटल्समधून राज्यभरातून मला मेसेजेस येत होते की औषधं कमी पडत आहेत, I V fluid असतं ते कमी पडतंय, एक्सरेची जी फिल्म असते स्टॉकमध्ये ठेवायची असते ती फिल्म कमी पडत होती. आणि एकंदर डॉक्टर्सवर प्रेशर वाढत चाललेलं, डीन्सवर प्रेशर वाढत चाललेलं की औषधं नाही आहेत, मग नक्की करायचं तरी काय? कारण पहिली गोष्ट म्हणजे औषध दिलं तरच जे काही असतात लोक ते बरे होत असतात. आज देखील आम्ही इथे आलेलो आहे ते कोणावर आरोप लावण्यासाठी नाही, कुठचे आंदोलन करण्यासाठी नाही, पण इथे नांदेड आणि नागपूर हे तिन्ही गोष्टींकडे आम्ही तिन्ही शहरांकडे चाललोय थोडी परिस्थिती समजून घ्यायला. असतं कदाचित सोपं असेल की कुठेतरी अशी घटना झाली की मग डीनवर केस टाकत असतात सरकार किंवा कोणाच्या बदल्या होतात, पण हे सगळं न करता मला वाटतं महत्त्वाचं आहे की परिस्थिती काय आहे, सत्य परिस्थिती काय आहे ती समजून घेणं. कारण डॉक्टर देखील आपल्याला माहिती आहे दिवस रात्र मेहनत करत असतात, चोवीस तास इमर्जन्सीसाठी कधीही तयार असतात आणि त्या मेहनतीला कुठेही तोड नाही. कोविडच्या काळात देखील बघितलेलं आहे की हीच यंत्रणा आहे, हेच डॉक्टर्स आहेत, हेच नर्सेस असतील, हेच रेसिडेंट डॉक्टर्स असतात, हेच डीन्स असतात, ज्यांच्यामुळे महाराष्ट्र राज्याचं कौतुक जगभरात झालं होतं. मग नक्की असं बदललं काय, काय नक्की परिस्थिती बदललेली आहे जेणेकरून ज्या काही घटना आपल्या माध्यमातून जनतेसमोर आल्या त्या अचानक घडल्या. एक जे लोकांसमोर येत आहे, आता निदर्शनास येत आहे, ते कदाचित हे पण असेल की जे आता हॅफकिन सोडून दुसरं प्राधिकरण केलेलं आहे ती जी ट्रान्सफर झाली आहे म्हणजे हॅफकिनची जबाबदारी ते ह्या प्राधिकरणाची जबाबदारी औषध खरेदी करण्यासाठी, ते एवढं योग्यपणे झालेलं नाही, नीट झालेलं नाहीये. आणि दुसरं म्हणजे डीपीडीसीचा जो पैसा यायचा असतो, जो काही फंड यायचा असतो, तो त्यावेळी जी ही घटना घडली तोपर्यंत तरी हा पुरेसा पैसा आला नव्हता, फंड आला नव्हता. खरं तर जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर म्हणजे अनेक शहरांमध्ये डेंगी, मलेरिया, फीवर क्लिनिक्स ती सगळी तत्सम औषधं वाढवण्याची गरज असते आणि त्यावेळी देखील मागूनही अनेक डॉक्टर्सनी किंवा डीन्सनी ह्या औषधाचा पुरवठा झाला नव्हता. मला वाटतं लक्ष ह्याच्यावरच देणं गरजेचं आहे की पुढे जात असताना ह्या ही काही जी प्रक्रिया असेल त्याच्यात रिफॉर्म्स काय आले पाहिजेत, डिसेंट्रलायझेशन झालं पाहिजे का? कारण आपल्याला आठवत असेल कोविडच्या काळात उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना शासकीय प्रशासकीय डिसेंट्रलायझेशन पण आपण केलेलं, म्हणजे एस पी आणि कलेक्टरना, म्युनिसिपल कमिशनरना त्या पॉवर्स दिलेल्या आणि डीन्सना देखील मेडिकली आपण त्या सगळ्या पॉवर्स दिल्या होत्या. पण दुसरी बाजू ही पण असते की फायनान्शियल आपण जे काही फंड देतो, पुरवठा देतो आपण ह्या डीन्सना असेल, हॉस्पिटल्सना असेल, मेडिकल कॉलेजेसना असेल, मेडिकल कॉलेज आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटल, मग त्यांचे औषधं खरी खरेदी करण्याचे अधिकार असतील, इतर काही अधिकार असतील, रिक्रुटमेंटचे अधिकार असतील, कारण पदं अनेक ठिकाणी अजूनही रिक्त आहेत. ह्याच्यावर थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. मला वाटतं सन्माननीय हायकोर्टाने देखील ह्याच्यात सुमोटो ही जी केस घेतलेली आहे त्याच्यातून पुढे हीच अपेक्षा असेल की रिफॉर्म्स काहीतरी ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि फायनान्शियल हे येणं गरजेचं आहे आणि हे सगळ्याच डीन्सना, डॉक्टर्सना विश्वासात घेऊन हे सरकारने केलं पाहिजे. खरं तर राजकारण आणायचं नाहीये, पण दुर्दैव असं आहे की ह्या सगळ्या बातम्या आल्यानंतर देखील मला वाटत नाही मुख्यमंत्री कुठेही दिसलेले आहेत ना आरोग्यमंत्री. आरोग्यमंत्र्यांनी तर सांगितलं हे आमची जबाबदारी नाही, पूर्ण मंत्रिमंडळाची. ठीक आहे, तुम्ही राजीनामा देणार नाही आम्हाला माहिती आहे, कारण तुमच्यात तेवढी हिंमत नाही, लाज उरलेली नाही, पण जबाबदारी ढकलू तरी नका, ही आमची विनंती राहील.
निओनेटल डेथ्स खूप होत आहेत. लहान मुलांचं वयोमान साधारण अठ्ठेचाळीस तासांच्या आसपास होण्यापूर्वीच हे लक्षणीय मृत्यू संभाजीनगर आणि नांदेडमध्ये आपल्याला दिसत आहेत. काय सांगाल, कुपोषणाचं प्रमाण वाढतंय का?
मला वाटतं काहीतरी एक टास्क फोर्स हे सरकारने बनवला होता कुपोषणासाठी, त्याचं काय झालं पुढे मला माहित नाही. कोविडचा टास्क फोर्स जो आमच्या काळात बनला होता तो देखील त्यांनी बंद करून दुसरा केला, त्यांनी त्याचं काय चाललं अजून माहित नाही. पण महत्वाची गोष्ट हीच आहे की निओनेटल डेथ्स असतील किंवा इतर डेथ्स असतील, आता काय की डेथ झाल्यानंतर कारण हे शोधणं आणि ते सरकारने दाखवणं हे हल्ली खूप सोपं झालेलं आहे, पण त्या कारणामागे काय परिस्थिती होती, हे का कारण उद्भवलं, इथपर्यंत मला तर पोचणं गरजेचं आहे. कारण आता ही भीती मनात लोकांच्या बसलेली आहे की ह्या हॉस्पिटल्समध्ये जायचं की नाही. आता जसं आपण ज्या हॉस्पिटलमध्ये, ज्या मेडिकल कॉलेजमध्ये बसलोय, इथे तर सत्तर वर्ष, मला वाटतं अनेक वर्ष लोकांचा विश्वास बसलेला आहे की सरकारी हॉस्पिटलमध्ये गेलं तर आपल्याला चांगली सोय मिळेल आणि परवडणाऱ्या किमतीत उपचार होतील. पण आता महत्वाची गोष्ट हीच राहिली की ज्या बातम्या येत आहेत पुढे त्या भीतीदायक आहेत. आणि मला हेच पुन्हा एकदा आश्वासित करायचं होतं, डॉक्टर्सना पण येऊन डीन्सना पण भेटून जायचं होतं या तिन्ही शहरांमध्ये की राजकीय वर्ग म्हणून आम्ही त्यांच्या सोबत राहून त्यांच्या ज्या अडचणी असतील त्यांच्यावर बोटं न दाखवता, त्यांच्यावर केस न टाकता, मला वाटतं महत्वाची गोष्ट राहील की त्यांना विश्वासात घेऊन आपण मार्ग ह्याच्यात पुढे काढला पाहिजे.
पण जी लोक जी सांगतायत त्यात आमचं टर्शरी केअर सेंटर आहे, म्हणजे पेशंट्स खूप उशिरा येतात आणि त्यामुळे मृत्यूचा दर वाढलेला आहे. अं, तुम्ही सहमत आहात या विधानाशी?
मला वाटतं बघा, हे आता कसं असतं की परत एकदा मी सांगतो, सरकारी उत्तर एक असेल, दुसरं म्हणजे खरी अडचण कुठे आहे, तर औषधं होती की नव्हती इथपर्यंत पोहोचणं. हे नुसतं ह्या शहरात नाही, ह्या कॉलेजमध्ये नाही, तर पूर्ण महाराष्ट्रभरात आहे. आणि मी जसं सांगितलं ना परत की ह्याच्यात आरोग्य खातं असेल, वैद्यकीय शिक्षण खातं असेल, जे प्राधिकरण बनलंय, ह्याच्यातून कोणीतरी जबाबदारी घेणार आहे की नाही जबाबदारी घेणारं तर कोणतरी पाहिजे की चला आम्ही सरकार आहोत, आम्ही सरकारमध्ये बसलो आहोत, ही घटना झाली, ह्याच्यात आम्ही चौकशी करू, पण ह्याच्याही पुढे जात असताना हे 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 आम्ही करू. हे अजून कुठेही होताना दिसत नाहीये. परवाकडे जर तुम्ही आरोग्यमंत्र्यांचं स्टेटमेंट बघितलं, आता आरोग्य खातं, वैद्यकीय शिक्षण खातं जरी वेगळी वेगळी असली तरी आरोग्य हा शब्द हा महाराष्ट्रासाठी महत्वाचा ना. त्यावेळी आपण पाहत असाल, आपण टोपे साहेब असतील सगळ्या हॉस्पिटल्स जात होते, अमित देशमुखजी होते सगळ्या हॉस्पिटल्स जात होते, मुख्यमंत्री महोदय स्वतः सगळीकडे पाहणी करत होते, ऑनलाईन रोज बैठका चालायच्या सगळ्या डीन्स बरोबर. मला वाटतं जबाबदारी कोणीतरी घेणं गरजेचं आहे.
तर आता यंत्रणा यंत्रणा कमी आहे, औषधीची तुटवडा आहे, परंतु या सगळ्या गोष्टी डॉक्टरांवर थोपल्या जातात.
सहा आरोग्य शिबिरं जास्त.
आता नांदेडच्या डॉक्टरवर गुन्हा दाखल झालेला आहे, एक डीनवर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे काही आकडे सांगितले जातात त्यातल्या पन्नास टक्के आकडे असे आहेत की ते डेड बॉडी जिथे आलेले असतात फक्त सरकारी हॉस्पिटलला ते कन्फर्म करावं लागतं. जर डीनवर गुन्हे दाखल होत असतील, पोलिसांवर गुन्हे दाखल होत असतील, जिथे यंत्रणा अपुरी आहे, जिथे गोळ्या औषधी देत नाही, पण डॉक्टरांच्या मॉरलवर याचा इम्पॅक्ट होणार नाही का? कारण यंत्रणा सगळ्यात त्यांच्यावर टिकून आहे.
ह्याच गोष्टीसाठी मी ह्या डीन्सना भेटतो आणि डॉक्टर्सना भेटतो, कारण त्यांना विश्वास द्यायचा आहे की तुम्हीच एक चांगला महाराष्ट्र घडवू शकता. पण जे त्या दिवशी पण झालं, तिकडचे खासदार जाऊन ते स्टंटबाजी करून आले, किती घाणेरडी आणि दुर्दैवी गोष्ट आहे की आपण डीन्सना कुठच्या तरी दुसऱ्या कामात लावत आहोत. बघा, मी हे सांगतो की स्वच्छता करणं हे काही चुकीचं नाहीये, त्याचं डिमांड करणं हे देखील चुकीचं नाहीये, पण काहीतरी स्टंटबाजी करून याची स्वतःच्या राजकारणासाठी हे दुर्दैवी आहे. मूळ मुद्दा कुठचा आहे की जे आपण सांगताय की निओनेटल डेथ्स असतील किंवा डेथ्स असतील, हे लोकांसमोर कसं आणायचं, काय म्हणून आणायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सरकारी कारणं जरी बाजूला ठेवली तरी खरं कारण आता जे जिल्ह्या जिल्ह्यातून येतं ना की डीपीसीचा फंड अजून पुरेसा झाला नव्हता, काही काही ठिकाणी फंड आला पण तो परत मागितला गेला ट्रेजरीला. काय होतं, सरकारी चौकशा लागल्या, जसं आता मला वाटतं ते जिथे जालन्यामध्ये लाठीचार्ज झाला, एखाद्या I I P S ऑफिसरला सस्पेंड करतील आणि विषय संपवतील. खारघरमध्ये काहीतरी झालं, तो रिपोर्ट सबमिट झाला पण अजून लोकांसमोर येत नाहीये, I S I P S अधिकाऱ्यांना पकडतील, सस्पेंड करतील, बदली करतील, विषय संपला. पण जे लोक आदेश देतात किंवा हे कार्यक्रम घडवून आणतात, राजकीय लोक जी असतात किंवा सरकारमधली लोक असतात, ते कोणी येऊन पुढे जबाबदारी घेणार आहेत की नाही?
माझा प्रश्न तोच होता की ही यंत्रणा सुधारण्यासाठी सरकारने काय केलं पाहिजे आणि सरकारवर तुम्ही काय प्रेशर आणणार आहात की हे सगळं सुरळीत झालं?
तेच बरोबर, शंभर टक्के तेच सांगतो मी. प्रेशर म्हणजे ज्या सरकारला लाज नाही आणि जे सरकार अजून इथे आलेलंच नाही किंवा नांदेडपर्यंत पोहोचलेलं नाहीये, त्या सरकारकडून अपेक्षा तरी काय करायची हा एक विषय राहतोच. पण दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की प्रत्येक डॉक्टर डीनशी भेटा, त्यांना विश्वासात घेऊन आता काय सुधार करू शकतो हे तुम्ही आता विषय पुढे आणले पाहिजेत. येत्या अधिवेशन तर आम्ही उचलू, पण एक परत एकदा सांगतो की जे आपल्या माध्यमातून ज्या बातम्या आल्यात ह्या महत्वाच्या आहेत, कारण आपल्या माध्यमातूनच ज्या बातम्या आल्यात त्याच्यावरनं हायकोर्टाने सो मोटो ही केस घेतलेली.
पुढचा मार्ग जो काही असेल तो राजकीय लोकांनी प्राधिकरण माझ्याकडेच असायला पाहिजे का, की खातं माझ्याकडे असायला पाहिजे का, हे सगळं स्वार्थ बाजूला ठेवून ॲडमिनिस्ट्रेटिव्ह आणि फायनान्शियल रिफॉर्म्स काय येऊ शकतात ह्याच्यावर टाइम बाउंड आपण विचार करणं गरजेचं आहे.
नांदेडमध्ये चोवीस
महाविकास आघाडीच्या काळामध्ये अमित देशमुखनी कधी घाटीकडे लक्ष दिलं नाही, सत्ताधारी असताना त्यावेळेस कधी लक्ष गेलं नाही. आताचे पण सत्ताधारी जे वैद्यकीय शिक्षण मंत्री तेही कधी येत नाहीत. म्हणजे सत्तेतले जे पक्षातले लोक आहेत ज्यांच्याकडे खाते तेच कधी येत नाहीत, त्याच्यामुळे अशी दुरवस्था झालेली आहे.
मला वाटतं आपण एक पाहिलं असेल त्यावेळी स्वतः उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना एक बैठक घ्यायचे रोज, कोविडचा काळ होता आणि त्यावेळी आपण पाहिलं असेल की जगात कौतुक जे महाराष्ट्राचं झालं ते दोन तीन गोष्टींमुळे झालं.
सुभाष देसाईच होते, सुभाष देसाई.
एक, संपूर्णपणे डॉक्टर आणि मेडिकल फ्रॅटर्निटीवर, मेडिकल कम्युनिटीवर आपण विश्वास ठेवला. सगळे निर्णय आपले ह्या लोकांच्याच आधारे आपण घेतले होते आणि त्यामुळे आपण खरे आकडे लोकांसमोर आणू शकलो, जो काही उपचार होता तो चांगला करू शकलो आणि कुठेही अशी जी धांदल उडाली तसं झालं नाही. आता दुसरी गोष्ट हीच आहे की आत्ता गेल्या सहा आठ महिन्यांमध्ये मी काल परवाकडे पण एका हॉस्पिटलला गेलो होतो, तिथे मेडिकल सुपरिटेंडंट पद रिक्त होतं, डीन पद रिक्त होतं. गेल्या आठ नऊ महिने जे काही घोळ चालू आहे तो घोळ कुठेतरी सोडवणं गरजेचं आहे.
केईएम केईएमचं जसं तुम्ही
इन्स्टिट्यूशन डिफंड ठेवायचे, इन्स्टिट्यूशन डिफंड ठेवायचे आणि महाआरोग्य शिबिरं घ्यायची, हा पॅटर्न मागच्या पाच दहा वर्षापासूनचा आहे, आजचा नाहीये.
म्हणून तर आपण कधीतरी सुधारणार ना, आपण सुधार तर केला पाहिजे ना. आता काय झालंय, काही काही जिल्ह्यांमध्ये नेत्यांचे पण प्रायव्हेट कॉलेजेस यायला लागलेत आणि मग गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज बंद करायची, हे पण चालू आहे.
ससूनमध्ये आणि ससूनमध्ये आणि पुण्यामध्ये, मुंबईमध्ये पण मृत्यू मोठ्या प्रमाणात झाले आहेत, त्याच्याकडे फारसं काही लक्ष दिलं नाही.
मी मुंबईचं बोललो ना आता, मी आता तेच सांगत होतो, मुंबईमधलं ऐक तेच सांगतोय, तेच आहे.
जे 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 मध्ये जे जे मध्ये सर्वाधिक नोंद आहे
मुंबईमध्ये पण जे मी ट्विट केलं ते आपण पहा, माझं ट्विट मुंबईबद्दल होतं. जुलैपासून मी मुंबईची सुरुवात केलेली आहे आणि हेच मी सांगतोय की साधारणपणे प्रशासकीय जी जबाबदारी असते ती सरकारवर असते. औषध पुरवठा असेल, फंड देण्याची जबाबदारी असेल, मला वाटतं आता डीन्सना मुभा दिले चाळीस पर्सेंट पर्यंत खरेदी करण्याची, पण ही मग पूर्णपणे आपण का नाही त्यांच्यावर सोडवत?
ते आपलं सरकार असताना ईएमच्या सुपर स्पेशालिटी इन्स्टिट्यूटचं खाजगीकरण झालेलं आहे, निर्णय झाला आहे, त्याच्याविषयी आपलं काय मत?
आता मला वाटतं इथे तो विषय झालाच, पण आमच्या सरकारच्या वेळी ना जी आर कधी निघालाय बघा,
आणि अमित देशमुखच्या काळात निर्णय झालेला खाजगीकरण करायचा.
जी आर कधी निघालाय,
अमित देशमुखच प्रोसेस सुरू केलेली वैद्यकीय शिक्षण मंत्र्यांनी.
नाही, थांबवलं होतं.
जी आर कधी निघालाय?
जी आर कुठं निघाला?
मग तुमचा विरोध आहे का याला, खाजगीकरण करावं की नाही?
मूळ मुद्दा असा आहे, मूळ मुद्दा असा आहे, पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे स्थानिक शिवसैनिकांनी आणि इकडच्या लोकांनी काय भूमिका घेतलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आज जे मी इथे आलेलो आहे ते खाजगीकरण की न खाजगीकरण ह्याच्यावर नाही आलोय. जे काही घडलंय तिथे आपण डॉक्टर्सना पहिलं विश्वास देणं गरजेचं आहे, कारण आत्ता जर राजकारण करत बसलो आम्ही पण इथे मोर्चा घेऊन येऊ शकलो असतो, पण राजकारण न करता मला वाटतं ही घटना अशी आहे की प्रत्येकाच्या घरोघरी जाते, हे तुम्ही समजून घ्या. आरोग्य असे, कारण आज पण बघा, आज मला वाटतं आता बारा वाजल्यापासून निवडणूक आयोगाची प्रेस कॉन्फरन्स आहे पाच राज्याबद्दल, तर आमचं कदाचित कट नाही होणार. कारण एक हे आहे की जसं मी सांगितलं ना की निवडणुका असेल, राजकारण असतं, हे चालू राहतं. आम्ही पण आरोप करू शकलो असतो की हे ह्याला सस्पेंड करा, त्याला बदली करा, ह्याच्यावर केस टाका, पण मूळ मुद्दा असा आहे की राजकीय वर्ग म्हणून जबाबदारीने कोणीतरी पुढे येणं गरजेचं आहे आणि डॉक्टर्सची जी अडचण असेल, डीनची जी अडचण असेल ती समजून घेणं गरजेचं आहे. आणि ठीक आहे ना, कुठे ना कुठेतरी रिफॉर्म्स आपल्याला आणणं तर गरजेचं आहे.
अरे प्रश्न थोडा अदरवाईज बोलू नका तुम्ही.
सर, तुमच्या लेखी तुमच्या लेखी कुठले दोन
परंतु अशा घटना घडल्यानंतरच विरोधी पक्ष असतील किंवा मीडिया म्हणून आम्ही सुद्धा त्याच्यावर खूप बोलतो. विरोधी पक्ष आले, बोलले, गेले, मीडियाने बातम्या दिल्या, गेल्या. मग पुन्हा आपण मोठी घटना झाल्यानंतरच बोलणार आहोत का त्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे?
म्हणून आज आम्ही आलोय, कारण ही घटना झाली आपल्याला आठवतं एक दहा दिवसापूर्वी झाली असेल. आता ती घटना आपण पाहिलं असेल, त्याच्यानंतर बातम्या ह्या कमी लागायला लागल्या, राजकीय पक्ष देखील याच्यावर कमी बोलायला लागले. म्हणून परवाकडे उद्धव साहेबांनी स्वतः प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि आज आम्ही इथे आलेलो आहे. कारण हे नाही की ह्याच्यावर राजकारण चालत राहिलं पाहिजे, पण ही घटना आपण विसरली नाही पाहिजे. या घटनेतून शिकणार काय आणि रिफॉर्म्स काय होतात ह्याच्यावर आपण लक्ष देणं गरजेचं आहे. नाहीतर चौकशी समिती चौकशी करेल, कोणातरी सस्पेंड करेल, झाला विषय संपला.
तुम्ही कुठले दोन रिफॉर्म्स तातडीनं करावे असं सांगा.
मला पहिली गोष्ट एक वाटतं डिसेंट्रलायझेशन होणे गरजेचं आहे. दुसरं म्हणजे आता जे औषधं खरेदी करण्याचं जे काही प्राधिकरण झालेलं आहे ते कुठच्या स्वार्थातून झालंय का, त्याच्यातून काही वेगळा हेतू निर्माण झालाय का की आपण डीन्सना ती जबाबदारी देऊ शकतो. कारण डीन्सवर जर आपण हॉस्पिटल्स आणि मेडिकल कॉलेजची रिस्पॉन्सिबिलिटी देत असू, जबाबदारी देत असू, तर त्यांना पुरेसा रिक्रुटमेंट आणि औषधे खरेदी करण्याचा अधिकार देखील आपण देणं गरजेचं आहे.
थोडं राजकारण.
प्राधिकरण रद्द करणार
राजकारण ह्या परिस्थितीत नको.
नाही नाही नाही,
आदित्य, प्राधिकरण रद्द
महत्वाचा प्रश्न आहे
महत्वाचे दोन प्रश्न.
करण्याची गरज आहे का?
एक, shivsena कोणाची ठरवण्यासाठी योग्य पुरावे सादर करा, म्हणजे दोघांनाही नोटीस, शिंदेनाही नोटीस आणि ठाकरेंनाही नोटीस आहे. आणि shivsena कोणाची ते योग्य पुरावे आठ दिवसात सादर करा असं सांगण्यात आलं नार्वेकरांनी.
कोणी दिली नोटीस?
निदान
त्यांची घानाची ट्रिप रद्द केली आता मी, तर बघू पुढे.
एक पॉलिटिकल क्वेश्चन असा होता, पाच राज्यांच्या निवडणुका लागतायत, महाराष्ट्रात दोन लोकसभा मतदारसंघ असे आहेत की जिथे सहा महिन्याच्या वर कालावधी उलटलाय, त्यांना लोकप्रतिनिधित्व नाही.
पण राज ठाकरेंनी आज राज
एक चंद्रपूर आणि दुसरा आहे पुणा.
पुन्हा
काय सांगणार?
हे मी सतत विषय घेत आहे, कारण आपल्याला माहिती आहे पुणे असेल, चंद्रपूर असेल, दोन लोकसभा सहा महिने तर उलटून गेलेले, पाच राज्याची निवडणूक लागते. पण आज ही अपेक्षा असेल आम्हाला की ह्या आजच्या पत्रकार परिषदेत ह्या दोन लोकसभेच्या देखील निवडणुका घोषित होतील. कारण जर निवडणूक आयोग खरोखर निपक्षपाती काम करत असेल, जे आमच्या वेळी तरी त्यांनी काम केलं नाही, आम्ही त्यांना एंटायरली कॉम्प्रोमाइजच बोललो, तरी देखील हीच अपेक्षा राहील की जे आतापर्यंत लोकशाही टिकवत आलेले आहेत त्या संस्थेनी लोकशाही मजबूत करण्यासाठी काम करायला पाहिजे. परत दुसरी गोष्ट म्हणजे जसं मुंबई आहे तसं छत्रपती संभाजीनगर आहे, नागपूर आहे, नाशिक आहे, कोल्हापूर आहे, सोलापूर आहे, अनेक महानगरपालिका आहेत, ठाणे, कल्याण डोंबिवली, वसई विरार, इथे देखील निवडणुका लावत नाही सरकार. कालचे जे निकाल आलेले आहेत कारगिल आणि लडाख म्हणून, कदाचित ह्याचमुळे हे सरकार इथे निवडणुका लावायला घाबरत असेल.
राज ठाकरेंनी पुन्हा टोलचं आंदोलन छेडलेलं आहे आणि टोल माफी नाही झाली तर राज्यातले सगळे टोल जाळून टाकू अशी.
नाही नाही, मला वाटतं आजचा हा विषय महत्वाचा आहे. धन्यवाद जी.
आज आप थोडा राजकीय होतो.
डीजी से मुलाकात की आपने, किस विषय पर?
आज बसा बसा, आज यहाँ छत्रपति संभाजीनगर में हम आए हैं, उसके बाद हम अभी नांदेड़ जाने वाले हैं, फिर वहां से नागपुर. पिछले हफ्ते में या दस दिन पहले अगर आपने देखा होगा तो कई सारे डेथ्स की news मीडिया के थ्रू आई पूरे महाराष्ट्र में और देश को जिसने हिला के रखा है. फिर नियोनेटल डेथ्स हो और काफ़ी सारे डेथ्स के आंकड़े जो है लगभग कहीं चालीस, कहीं तीस, ऐसे एक ही दिन में चौबीस घंटों में ये डेथ्स कैसी हुई, इस पे सारी देश ने देखा होगा कि एक शौक भी बैठा हुआ है कि ये कैसे हो सकता है। काफ़ी सारी राजनीति होती रहती है, लेकिन जो हमारे पास हेल्थ डिपार्टमेंट है और मेडिकल एजुकेशन डिपार्टमेंट है, ये दोनों में क्या तफावत है, क्या दूरियां हैं जो हमें मिटानी ज़रूरी है। हम भी शायद आते तो आंदोलन कर सकते थे, इसमें राजनीति ला सकते थे, लेकिन इसमें अगर आपने देखा होगा तो सरकार कहीं नहीं दिख रही है, ना ही कोई जिम्मेदारी लेने की कोशिश करी है। तो हमने ये सोचा कि हम तो विपक्ष है, विपक्ष में बिठाया गया है गद्दारों ने, तो हमारा ये काम बनता है, हमारा ये फर्ज बनता है कि हम आके डीन्स से बातचीत करें, मुलाकात करें, डॉक्टर से बातचीत करें और जो सही में जो इसके पीछे कारण है वो समझे और जनता के सामने लाए। कई जगहों पे हमने ये देखा है कि जो सारे दवाइयाँ हैं उनका सप्लाई हुआ नहीं है, फंड्स जो डी पी सी से डिस्ट्रिक्ट प्लानिंग कमेटी के मीटिंग से आते हैं उसका सप्लाई, फंड्स का सप्लाई अभी तक हुआ नहीं है। तो मुझे लगता है यही तकलीफें है। अगर मंत्री महोदय को इसमें दिलचस्पी ना हो तो हम तो जनता की आवाज़ और जनता की बात करते रहेंगे और यहाँ इसलिए आए हैं।
सर, सर आपने कहा है कि मेडिसिन की कमी है, जब आपकी सरकार थी उस समय भी यहाँ पर मेडिसिन की कमी थी, तो आपको लगता है कि यहाँ पर राजनीति की जाती है?
मुझे लगता है सबसे पहली बात तो हमारी सरकार के टाइम पे जो कोविड की बात चली थी, आपको याद होगा कि सारे डीन्स और सारे डॉक्टर्स को हमने साथ में लेके काम किया। सारे जो एडमिनिस्ट्रेटिव डिसीजंस थे, आ, फिर वो लॉकडाउन के हो, ओपनिंग अप के हो, उसमें भी डॉक्टर्स को साथ में लेके काम किया था, क्योंकि ये जागतिक महामारी थी, दुनिया भर में पैंडेमिक था। हम सत्य कहते रहे और सत्य के साथ में रहे। अगर आपने देखा होगा जहां भी कमतरताएं थी हमने जिम्मेदारी ली और वो उस कमतरता को कम करने की कोशिश की, वहां मेडिसिन का सप्लाई हो या एडमिनिस्ट्रेटिव रिफॉर्म्स हो लाने की कोशिश की। स्वयं मुख्यमंत्री महोदय तत्कालीन जो थे उद्धव साहब ठाकरे, उन्होंने देखी, उन्होंने भी डीन्स के साथ काफ़ी सारी ऑनलाइन कॉन्फ्रेंसेस की और उसी में हमने उसका मार्ग निकालने की कोशिश की कि ये जो बातें रहती है ये फ्लक्चुएटिंग रहती है, कभी पेशेंट्स की संख्या बढ़ती है, कभी कम होती है। आ, कई महीने ऐसे होते हैं जहां डेंगू, मलेरिया या फीवर बढ़ते रहता है, तो इसमें प्रीएम्प्टिव क्या करना चाहिए और फिर उसके बाद क्या एक्शन होनी चाहिए उस पर भी काफ़ी निर्भर होता है।
सर, पांच राज्यों के जो चुनाव होने हैं उस पर आज फैसला हो।
मेरी अपेक्षा ये है कि वो पांच राज्यों के साथ पुणे और चंद्रपुर लोकसभा के भी चुनाव हो। धन्यवाद।